नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि तुम्ही सगळे कसे आहात? मी आता आले आहे गणपतीच्या दर्शनाला. हे आमच्या सोसायटीतील गणपतीचं मंदिर आहे. आजच्या ह्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. आणि तुम्ही जर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलेले नसतील तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील व नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर मी आज थोडीशी फिरायला आलेली आहे खाली. तर बघा, हे गार्डन आहे, मस्त गार्डन आहे. तुम्ही यापूर्वी माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. येथे फंक्शन वगैरे होतात. अशी छान छान झाडे आहेत, मस्त अशी झाडे आहेत आमच्या सोसायटीत. आणि सुन सूर्य बघा कसं चमकतोय. आणि सकाळचे कोवळे ऊन आहे. विटॅमिन डी घेत जा. अशा प्रकारे मी माझं थोडी भाजी आणायची मला, मी त्यासाठी बाहेर आलेली आहे. आणि सकाळचं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आपण इथे बघूया किती छान झाडे आहेत. गुलाबाची फुलं आलेले आहेत, किती सुंदर आलेले आहेत, बघू शकता. हे पण कसलं झाड आहे माहित नाही, पण खूप सुंदर आहे फुलं. आणि हे पण छान आहे. इथे एवढी झाडं आहेत.
तुळस खूप आलेले आहेत रोपं, बघू शकता. हे जास्वंदीचं झाड आहे. हे गुलाबाचं झाड खूप कळ्या आलेल्या आहे. मस्त असे झाड आहेत. हे एक आहे छान, खूप सुंदर वाटते. अशा प्रकारे मी माझे बाहेरचे काम करून आले आहे आणि मी जरासं उन्हात बसले आहे, कोवळ्या उन्हात, जेणेकरून विटॅमिन आणि मी जरासं उन्हात बसून आलेले आहे. मी आता जरासं उन्हात बसले आहे विटॅमिन डी घेण्यासाठी, म्हणजे सूर्याचे कोवळे किरण पडले की विटॅमिन डी मिळतात, तर त्यासाठी बसले आहे. तर ज्यांना विटॅमिन डीची डेफिशियन्सी आहे त्यांनी ने नक्की कोवळ्या उन्हात बसा आणि तुमचं विटॅमिन डीमुळे हेअर लॉस होतात, जॉईंट्स दुखतात बोन्सचे आणि वीकनेस येतो, थकवा येतो, बरेच कारणं होतात. तर विटॅमिन डीसाठी नेहमी कोवळ्या उन्हात बसा आणि कोवळे ऊन घ्या, जेणेकरून विटॅमिन डीची डेफिसि डेफिशियन्सी होणार नाही आणि तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. आज मी तुम्हाला थोडीशी ही माहिती सांगितली, बसल्या बसल्या आपल्या गप्पा थोड्याशा. तर बघा इकडे पाठीमागे किती छान झाडी दिसत आहे, मस्त वाटत आहे असं आहे. तर अशा प्रकारे मी माझे काम झालेलं आहे. मी नारळ सोलायला दिले होते एका जणांकडे, ते आणलेले आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. आणि मी ते घरी घेऊन चालले आहे. तर एक आजोबा भेटले होते, ते मा मी दिसले की आणि कोणी दिसलं की जय श्रीराम असे बोलतात, तर त्यांना जय श्रीराम केलं. आणि चला आपण घरी जाऊया.